आज आपण आपल्या बालमित्र मैत्रिणीला घेऊन एक आगळी वेगळी ट्रिप करणार आहोत. आहे किती छोटे आनंदाने आज सगळ्यांना हाय बाय करत आहेत. त्यात मी पण होतो. आणि दिव्य घाटातून आपण निघालो आहे सासवडच्या दिशेने. सासवडच्या दिशेने जाताना हे दिव्य घाटाचे दृश्य कोणाला खूप भावले. नंतरनी आपण पोहोचलो थेट मल्हारगडावरती. हा जो परिसर आहे तो मल्हारगडाचा परिसर आहे.
हा छोटासा ट्रेक आहे मल्हारगड, त्याला सोनेरी गड म्हणून पण ओळखतात आहे. हा छोटासा ट्रेक करायला पण चान्स आहे. वरती वरती गाड्या पण येतात बघा, इथं गाड्या पण येतात आहे. आणि एक गोष्ट बोलायची राहिली, आज आहे ना ही आपली
प्रेक्षक मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत सोनेरी किल्ल्यावर, जो की खूपच ऐतिहासिक ठिकाण आहे. आपल्या महाराजांनी जो शेवटचा किल्ला बांधलेला तो सोनेरी किल्ला व मल्हारीगड ह्या नावाने सुद्धा ओळखलेला जातो. आणि आपण आज त्याच ठिकाणावर आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी तो आपला जो स्पॉट पोहोचायचा.
मल्हारगडावरती पोचलो आहे आणि हा कॅमेरा सोबत असल्यामुळं फोटो काढतोय. फोटो काढल्यामुळं बऱ्याच ठिकाणचे व्हिडिओ घेता आले नाहीत, पण आपल्याला ह्या ब्लॉगमध्ये, या व्हिडिओमध्ये फोटो बघायला भेटणार आहेत आणि ते पण अतिशय सुंदर क्वालिटीचे फोटो बघायला भेटणार आहे. शेवटी हां,
आणि हे खूप म्हणजे अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे. तर माझी पण अशी इच्छा आहे की तुम्ही पण एकदा यावा, आम्ही जो अनुभव घेतला तुम्ही सुद्धा तो घ्यावा आणि आता नेचरचा अनुभव.
नेचरचा अनुभव घेण्यासाठी खूप आहे.
हो,
आता ज्यावेळेस आम्ही आलो इथं अक्षरशः गावं पण खूप शांत आहेत आणि जास्त किलबिलाट नाही आहे इकडं गडावरती. आणि पाहायला म्हणजे असा इतिहास आहे की हा शेवटचा महाराजांनी गड बांधला, त्याच्यानंतर गड बांधलेला नाही, असं या गडाचा इतिहास आहे. मल्हारगड तिने सांगितलं मगाशी मल्हारगड, आणि ह्याला अजून एक टोपण नाव आहे ते म्हणजे सोनेरी किल्ला पण नाव आहे.
सोनेरी किल्ला. आणि इथं शिव मंदिर सुद्धा एकदम टोकावर जेव्हा आपण पोहोचतो तेव्हा आपल्याला एक महादेवाचं मोठं मंदिर बघायला भेटतं, ते तुम्हाला आम्ही दाखवणारच आहोत. तर चला पुढे आपण पाहूयात.
हो,
ए, चल. चल ना.
बोल. हॅलो म्हणा
अरे बापरे, चोर वाटे ही
दादा, दादा थांब दादा, मला भीती वाटते.
दिसते का? तर मगाशी ओळख करून द्यायची राहिली सगळ्यांची. ये ही दीक्षा मावशी. अरे अरे काय काय म्हणतो दीदी, ही सायली दादी. अरे काय काय दीदी दीदी.
ओ मावशी,
हा यश काका. ए काका काय म्हणते यश तुला?
दादा.
दादा एवढा मोठा लागला दादा म्हणे तुला.
यश बस संपला.
सो गाईज, तर जसंच आपण मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलेलं की आपण वर गेलतो, पूर्ण आपण तुम्हाला वरचा पण व्ह्यू दाखवलाय. आणि आपला जो मल्हारगड आहे तो आता पूर्ण एक्सप्लोअर करून झालेला आहे. आणि आपला नेक्स्ट स्पॉट कुठला आहे तो मी तुम्हाला सांगेलच पुढच्या रस्त्यात.
प्रेक्षक मंडळी, आता मगाशी मल्हारगड बघून झालाय आपला. आत्ताचा जो स्पॉट आहे तो संगमेश्वर स्पॉट आहे. संगमेश्वर म्हणजे इथं शंकराचं सुंदर असं मंदिर आहे.
मंदिराच्या आतमध्ये शंकराची भारी अशी पिंड पण आहे आणि बाजूला बघताय तर ते बाजूला पाणी पण आहे, पण पाणी दूषित झालेलं पाणी दिसतंय. जर इथली स्वच्छता केली आणि इथं चांगलं पाणी सोडलं तर ह्याच्यापेक्षा मला वाटतं दुसरा स्पॉट असू शकत नाही छान असं विजिट द्यायला. सासवड एक मल्हार गडापासून एक 10 मिनिटाच्या अंतरावरतीच हा स्पॉट आहे. हा बघा, तिकडं जुन्या काळातले ब्रिज पण आहेत, तुम्हाला बाजूला दिसत असतील. बघायला खूप सुंदर आहे सासवड. स्वच्छतेची काळजी घेतली तर टुरिस्टसाठी एक नंबर प्लेसेस आपले, दुसरीकडे जायची गरजच नाही.
संगमेश्वराचं दर्शन घेतल्याच्या नंतर आपण गेलो थेट जेजुरीला. जेजुरीला जास्तपर्यंत मोबाईलची बॅटरी झाली लो, त्यामुळे आपल्याला पुढचा व्लॉग बनवता आला नाही. नंतर जेजुरीमध्ये दर्शन झाल्याच्या नंतर आपण थेट गेलो भुलेश्वरला. भुलेश्वर करून आपली ट्रिपची आपण सांगता केली. धन्यवाद.